टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा भाऊ नमस्कार.
हॅलो.
नमस्कार म्हटलं भाऊ.
हा नमस्कार. काय नाव तुझं?
राहुल शिंगाडे बोलतोय.
राहुल शिंगाडे.
शिंगाडे.
बर, कुठून?
नांदगाव तालुक्यावरून.
कुठून?
नांदगाव तालुका, नाशिक जिल्हा.
नांदगाव तालुका, नाशिक जिल्ह्यामधून का? बर, काय मित्रा, काय विषय?
हो. मेंढपाळ आहे भाऊ आपण एक.
हा,
मेंढपाळ आहे म्हणलं आपण एक मेंढपाळ.
मेंढपाळकर आहे का तू?
हो, मेंढपाळ आहे. तर इथं सध्या पाचोरा.
नांदगाव तालुक्यामध्ये गाव कुठला?
काय म्हटले?
नांदगाव तालुक्यामध्ये गाव कुठला मित्रा तुझा?
आपलं तांबेवाडी गाव आहे ना.
तांबेवाडी.
हो.
बर, काय विषय बोल.
भाऊ आपले मेंढ आहे ना इकडं पाचोऱ्याकडे गेले, हरेश्वर पिंपळगाव म्हणून.
काय काय?
हरेश्वर पिंपळगाव, पाचोरा तालुका.
मोठ्यानं बोलतो का तू?
म्हणलं हरेश्वर पिंपळगाव, पाचोरा तालुका.
बर.
इथं आहे ना आपल्या लोक राहून देत नाही. आमची ना एक बकरी पण मोडून टाकली, इकडं पाठीमागं होतो ना.
बर, काय काय विषय झाले पूर्ण स्पष्ट सांग मला समजून.
बकरीचा पण पाय मोडून टाकला इथं. समजा कुणी म्हणजे समजा त्यांना म्हणलो आमच्या गावाकडे पाणी पाऊस नाही, आम्हाला इथं 8-4 दिवस राहू द्या म्हटलं.
बर.
बा असे पलट पुलट पडेल गावांमध्ये आहे थोडंफार चरायला तर राहू द्या, तर ते राहून देत नाही.
बर. बर.
डायरेक्ट हानमार करता, समजा बाकी मेंढरांना मारता, माणसांना मारहाण करता डायरेक्ट.
बर.
असं.
कशाबद्दल हनुमान करतात तुझे?
हे इथं म्हणजे त्यांच्या गावाला आल्याबद्दल ठेंगे सोसायटी आहे तिथं त्यांच्याकडे पावती फाडली होती.
बर.
तरी पण मग ते असे बकऱ्या बुकऱ्यावाले हानमार करतच असतात.
हं, हं.
असं ते खाली प्लॉट आहे ते दुसऱ्या माणसांचे, समजा ज्यांच्या जमिनी ते काही नाही म्हणते, पण मग असे दुसरे माणसं तकलीफ देतात.
बर.
असं.
कधीपासून त्रास देतात तुम्हाला ते?
आज 3 दिवस झाले.
3 दिवस झाले.
हो.
कशामुळे त्रास करतात असे?
हे त्यांच्या गावाला आले म्हणून ते चारता म्हणून इथं असं.
म्हणजे असं तुम्ही गाव गाव चालत फिरता ना?
हो, गावगाव चारत फिरतो. त्यांना म्हणलो आमच्या गावाकडे पाणी पाऊस नाही, 8-4 8-15 दिवस राहू द्या आम्हाला, किंवा 8-4 दिवस राहू द्या म्हटलं.
कुठला आहे तू प्रॉपर?
नांदगाव तालुक्यातील आहे ना.
नांदगाव तालुक्याचा का?
हो, प्रॉपर.
नांदगाव. किती मेंढे?
मेंढर तरी 3 वाडे आहे ना.
तीन?
3 वाडे, 3 वाडे.
तीन वाडे.
हो.
बर. तीन वाडे का?
असं. हो.
बर. तीन वाडे किती?
म्हणजे असं समजा सरासरी 300 एक मेंढर येतील, 300 लईत लई 300.
म्हणजे एक खंड म्हणजे 100 का?
हो, एक खांड म्हणजे 100-150 म्हणजे लईत लई.
एक खांड, हा. हा.
हो, लईत लई 300.
300 मेंढ आहेत का?
हो, 300-400 मेंढर आहे. मोठं म्हणजे चांगलं 5 तालुक्याच्या लेवलचं गाव आहे, त्याच्यात पलोट पलोट म्हणजे चरायला बरं आहे बा असं.
एक मेंढरीची किंमत म्हणजे कमसे कम 30-35 हजार किंमत असेल.
सर तरी एक मेंढीची किंमत जर म्हटलं तरी 15-16 हजार रुपये धरूनच चालायचं.
मोठे मेंढरे म्हणजे 25-30 हजार रुपये असते ना तुमच्या तरी?
हो हो, एक त्याच्यातली एक बकरी पण पाठीमागं ते गावाला नेमकं हरेश्वर पिंपळगावमध्ये होतो, नदीला चरत होता. त्याच्यात ते एक माणसाने दगड मारला, तस ती एक बकरी मोडून टाकली, तिला घरी नेलं.
बर.
असं तिला आमच्या गावाला पोचवलं. पण मग आता बाकीचे समजा मेंढर समजा इथले गावातील लोक आले का बकऱ्या बिकऱ्यावाले ढोरावाले नुसते मारहाण मारहाण करतच राहता, मेंढरांना मारत्या, माणसांना मारत्या. काल एक माणसाने असंच त्याचं काही नसताना तरी सुद्धा त्याने ते प्लॉटिंग मध्ये बकऱ्या मेंढरं चारले, त्यांनी लगे बकरी धरून नेली. मग नंतर आला 200 रुपये द्या म्हणे तरच सोडील म्हणे.
हां.
एक माणसाने काल एक बकरी धरून नेली होती, बकरी आपली.
हां हां बर.
मग ते ते म्हणे 200 रुपये द्या तरच सोडील म्हणे. नाविलाजानं त्याला 200 रुपये द्यावा लागला.
बर.
असं.
नाही ना.
200 रुपये द्यावाच लागले त्याला, कारण आपल्या इथं कोणी नाही, काही नाही, माहिती नाही. त्याच्यामुळे म्हटलं तुमचा नंबर पाहिला मी इंस्टाग्रामला, म्हणलं भाऊला फोन तरी करू एकदा.
बर बर हां.
असं.
अच्छा. आता इंस्टाग्रामवरून नंबर बघून फोन केलाय का मला तू?
हो भाऊ.
बरं, मग याचे माझ्या अगोदर कोणाकोणाला मदत मागितला?
तुमच्या अगोदर कोणालाच नाही मदत मागितली.
बर. नांदगाव तालुक्यामध्ये कुठल्या गावात म्हणलं चारायला तर मेंढर तू?
तांबेवाडी.
तांबेवाडी.
हो, आणि सध्या मेंढरे येले हरेश्वर पिंपळगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
ऐकून घे.
हं.
आता कुठं जळगाव जिल्ह्यामध्ये आहे तू का?
हो, आता सध्या जळगाव जिल्ह्यात आहे.
प्रॉपर इकडे नाशिक जिल्ह्याचा, बरोबर?
हो.
बरं, ऐकून घे मित्रा, ज्या ठिकाणी आपण चारायला जातो ना तिथले लोक काय माहिती आहे का, त्यांना वेगळं वाटत असतो किंवा हे बाहेरचे येऊन आपल्याकडे इथे चारतात, बरोबर?
हं. हो बरोबर.
हां, तुम्हाला त्रास करणार, काय पण उग शिवगाळ करणार.
हो.
त्यांना काय बोलायचं, गोडीत गोडीत बोलून चालून घ्यायचं. आता पावसाळा चालू आहे, बरोबर?
हो.
पावसाळ्यामध्ये हाल कसं होते?
हाल लय होता.
हां, मग झोपायला टाइम नसतो, खायला टाइम नसतो. मेंढरं सांभाळणार का तुम्ही जेवाल तुमचं तुमचं स्वतःच बघणार?
लय हाल होता.
हं?
हो.
तुमच्या सोयीचा नसतो तुमचं, बरोबर?
नाही.
झोपायला असतो का तुम्हाला तिथं? काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
मग त्या मेंढराला तुम्ही पाणी तसल्या भर पाण्यामध्ये त्यांना ठेवता, बरोबर?
हो.
मग तिथे जातो ना आपण ठिकाणी, त्या ठिकाणी आपण कुठं तर तुम्हाला मेंढर बसवायला तुमचे लोक इकडचे महाराष्ट्रामध्ये, इकडे आपल्याकडे इकडे मराठवाड्यामध्ये काय करतात माहिती आहे का आमच्याकडे?
काय करता?
मेंढर बसवण्यासाठी पैसे देतात.
नाही, इकडं पैसे तर सोडा, पण मग इकडं लोक उभे सुद्धा राहून देते नाही.
तुम्हाला काहीच बोलत नाही, बसवता देत नाहीत, है ना?
हम्म.
कुठे जळगावमध्ये का?
हो, जळगाव जिल्ह्यात आहे. पाचोरा तालुका आहे, हरेश्वर पिंपळ गाव आहे.
पाचोरा तालुक्यामध्ये का?
हो.
बर बर.
काय झालं मला तिथलं मला तू?
असं. काय म्हटले?
तिथं काय झालं मला तुम्हाला?
अहो इथं हाणमार करतात आम्हाला लोक असं.
हानमार करतात का?
हो.
बरं बरं. तर ऐकून घे, याच्या पुढे काय करायचं, गोडीत गोडीत बोलायचं, गोडीत बोलून बाबा असं चालून घेता मला थोडं थोडं. तर लोक जास्त शिवागाळ विवा काय करायचं आणि त्यांच्यासोबत.
नाही, आम्ही त्यांना भाऊ दादा भाऊ दादा, कारण कसं आपण बाहेर गावी असल्यामुळे कसं भाऊ दादाच म्हणतो, पण मग असं काही समजा सरपंच वगैरे त्यांना सांगून काही मदत झाली तर बरंच होईल बा असं.
दादा, मामा, काका म्हणून गोड गोडीत आपलं चारून घेऊन घ्यायचं. इकडं तुमच्या नाशिकमध्ये नाही का चारायला तुम्हाला?
आहे तिकडं, पण मग ते डोंगर फॉरेस्ट खात्याने आखून धरले ना.
लय डोंगर आहे भाऊ तुमच्याकडे तिकडे नाशिकमध्ये.
हो, डोंगर आहे, पण फॉरेस्ट खातं सोडत नाही ना.
त्र्यंबकेश्वरमध्ये जर डोंगर डोंगर. तू नांदगाव तालुका ना तुझं?
हो.
नांदगाव तालुका. आता पावसाळा चालू झाला तर निघून जायचं, संपलं. तिकडे झालं असेल ना हिरवा चांगलं?
नाही ना, आमच्या गावाकडं समजा तांबेवाडीला पाऊस नाही पडला ना, आजूबाजूच्या गावांना तालुक्यांना पडला.
आजूबाजूच्या गावात पडला का?
हो, गावाकडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तर सध्या म्हणजे जनावरांना
तुझ्याकडेच नाही सध्या, ऐकून घे, महाराष्ट्रामध्ये हर एक जिल्ह्यामध्ये पावसाचा तकडा आहे. पावसाचा तडाखा पडलेला आहे चांगलंच. हां, कुठं पाऊस आहे, कुठं पाऊस नाही, असं आहे सगळीकडे. तुझ्या जिल्ह्यातच नाही, फक्त तुझ्या तालुक्याचाच प्रॉब्लेम नाही. महाराष्ट्रामध्ये आहेत थोडे थोडे जागे, ते पण असंच आहे. आपण ज्या ठिकाणी जायचं ना, ज्या ठिकाणी गोडीत गोडीत बोलून करून घ्यायचं.
तेच तर ना.
त्यांनी जर काही मारले तरी बी मार खाय मग असं नाही मारायचं दादा. तुम्ही जर काही बोलायला गेलं तर तुमचे मी मग तुम्हाला वेगळंच मार्ग दाखवतात त्यांनी, आहे ना?
तेच तर ना.
गोडीत गोडीत बोलून करायचं आणि काही प्रॉब्लेम झाला तर मला फोन करा या नंबरवर, तुला मदत करतो मी. हां, किती किती मिनटला मारले म्हणले तुझ्या?
म्हणजे एक मेंढराला, एक बकरीला.
एक मिनिटाला मारले?
एक बकरी, बकरी शेळी.
हा, किती चुकीचं आहे राव.
असं डायरेक्ट पाय मोडून टाकला ना तिचा.
हां.
हम्म.
काय मग मग आहे का? जीवत आहे का मग मेले मग ते?
हा. जिवंत, जिवंत आहे, जिवंत आहे.
जीवत आहे का मेली म्हणलं? अच्छा.
हो.
मग पायानं चालता येते का नाही?
नाही चालता येत, घरी नेली तिला नांदगाव तालुक्यात.
मग आता
घराकडे नेली तिला, घराकडं.
घरात बसून खाणं तिला.
हो.
ओके, जनावरला असं मारतात येडे आहे, काय लोक आहे की. हे असं लोक चुकीचं काम करतात मित्रा.
तेच तर ना.
हम्म. असं चुकीचं काम करू नये.
कारण कसं माहिती आहे का, आम्ही बाहेर गावी असल्यामुळे भाऊ भाऊ दादा दादा म्हणतो, पण मग काही समजा ते काही ऐकायलाच तयार नाही.
तुम्ही दादा, काका, मामा काय पण म्हणा, हे हरामखोर लोकांनी त्यांची लायकी दाखवतात.
तेच तर ना.
हम्म. आपलं आपलं कामापुरतं तेवढंच गोड गोड बोलायचं. गोड गोड बोलून आपलं का झालं चारणं तर लगेच समोरून पण दुसऱ्याकडे जायचं. तिकडं आहे का तिकडे जळगावमध्ये हिरवा?
आहे इकडं जरा जरा आहे, हिरवा आहे थोडं थोडं.
तिकडं जळगावमध्ये तर लय हाय हाय टेम्परेचर ऊन आहे रे तिथं. कुठे जळगावमध्ये पण हिरवं?
तसं टेम्परेचर ऊन आहे म्हणा तसं.
हिरवं कुठे आहे तिथे? हिरवं कुठंच नाही तिथं.
नाही, आहे ना, आहे ना, ठिकठिकाणी पाऊस पडेल इकडे चांगला पाऊस.
हम्म. पाऊस पडलाय का तिथे?
असं. हो.
अच्छा अच्छा, काय माहिती नाही तिथलं रे.
हम्म.
पावसाचं काय माहिती नाही पावसाचं. चालतंय मित्रा, काय हरकत नाही, ऐकून घे. काय टेन्शन नको घेऊ.
बर.
काय मदत लागल्यास सांग, मदत करू तुला. मागचं सोडून टाक आता, पुढचं जेव्हा पण आहे ना, जेवढं एवढं गोडीत गोडीत बोलून करून घ्यायचं. हा.
बर.
गोडीत बोलायचं, गोडीत बोलून करून घ्यायचं. त्यांच्या मागं नादी लागायचं नाही त्यांच्याकडं. हं?
बर.
जेवढं आपलं आपलं काम एवढं मोठं आहे आपल्याकडं, मेंढपालन असतात, तर त्यांना उलट सुलटं बोललं तर आपलं दुसरं काम होऊन जातं, होत होत नाही मग.
तेच तर ना.
गोड गोड बोलून काय ते मिटवायचं काम करायचं. हा.
बर.
हा, गोड गोड बोलून आपल्याला काम करायचं आणि निघून जायचं तिथून.
बर.
ठीक आहे, कुठे काय मदत लागल्यास कॉल करायच्यावर करू तुला. हा.
बर बर, चालेल.
ओके ओके, हां.
ध्यान असून द्या घरी बरं.